अध्यक्ष महोदय चा बॉम्बलास्ट जो मुंबईमध्ये झाला अध्यक्ष महोदय त्याच्यामुळे नुसता मुंबईने अध्यक्ष महोदय पूर्ण देश आदरला आणि त्या मध्ये दोनशे सत्तावन्न लोकांचा निरपरा जीव गेला अध्यक्ष महोदय सातशे पेक्षा लोक त्याच्यामध्ये जखमी झाले अध्यक्ष महोदय त्या बॉम्ब्लास्ट ज्यांनी घडवला त्या दाऊद इब्राहिम त्या जवळचा साथीदार सलीम कुत्ता आता त्याच्या नावातच कुत्ता अध्यक्ष महोदय त्या सलीम कुत्ता हा मुख्य आरोपी म्हणून आज जन्मठेपाच्या निमित्त जेलमध्ये अध्यक्ष महोदय हा जेव्हा पेरोलवर आणि पेरोलच्या बाहेर असताना शेवटच्या दिवशी अध्यक्ष मोदी हो दुसऱ्या दिवशी जेलमध्ये पेरोल पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष मोदी हो तो पार्टी करतो एका बरोबर अध्यक्ष महोदय पार्टी कोणाबरोबर करतो तर उभाटा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष मोदय पार्टी करतो एक अध्यक्ष महोदय हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे अध्यक्ष महोदय माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे अध्यक्ष महोदय जो आपल्याकडे मी पाठवलाय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हा त्र्याण्णवचा बॉम्बलाश हा फक्त मुंबईमध्ये नाही सेनाभवनच्या बाहेर पण घडवला गेला आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवन आणि हो हे उभाट सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कस बाळासाहेबांच्या शिवसेनेत अध्यक्ष काय कसलं बाळासाहेबांच्या नुसतं अध्यक्ष मोदय माझी मागणी आहे नुसतं ह्याला अटक करू नका ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष मोदय हा हो कोण वाचवतोय अध्यक्ष मोदय हा हो बडगुजर कोणाच्या संपर्क कोणाची फोनापोडी करतो त्याच्या सीडीआर तपासलं पाहिजे असा बॉम्ब्रासच्या आरोपी बरोबर अध्यक्ष मोदय हे हो करायला लागल्या हे आम्ही सुरक्षित आहे का आम्ही सगळेजण सुरक्षित आहे का, से का, से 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 का आणि हे प्रमुख पक्ष आहेत वेळे हिंदुत्ववादी पक्ष स्वतःला म्हणतात स्वतःला म्हणतात आणि गावच्या लोकांमुळे पाठी करतात मला विनंती आपल्याकडे आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पण गृहमंत्री साहेब सभागृहमध्ये आहेत मी विनंती करतो साहेबांना साहेब लवकरमध्ये चौकशी झाली पाहिजे आणि ह्याला लवकरात लवकर अटक करून याची चौकशी करा ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोड बडगुजर साठी याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय बघा लक्षात घ्या बडगुजरांच्या हल्लीचा प्रवास हा हिंदुत्वाच्या दिशेने फार जोमानी सुरू आहे त्यांचा स्वतःचा मुलगा आमच्या हिंदू सकल मोर्चे जे काही महिन्या अगोदर त्या भागामध्ये निघाले त्यांचे स्वतःचा मुलगा त्या हिंदू सकल मोर्चामध्ये खांद्याला खांदा लावून ला, हिंदुत्वाचा विषय आम्हाला आमच्या बरोबर घेतोय किंवा मोठ्या जोराने आवाज करतोय आणि म्हणून मला असं वाटतं कोण हिंदुत्व अगर भक्कम होत असेल हिंदुत्वासाठी आमच्या खांद्याला खांदा लावून ला, काम करायला तयार असेल तर कोणाला काय आक्षेप घ्यायची गरजच नाही